जुने पाठ्यपुस्तक जुनी कविता बीज अंकुरे अंकुरे इयत्ता सातवी. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीजा हवी निगराणी हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. हवी अंधारल्या राती चंद्र किरणांची साथ, अंकुराचे होता रोप होई रोपट्याचे झाड. मुळ्या रोवून रानात उभे राहील हे खोड, निळ्या आभाळाच्या खाली प्रकाशाचे गीत गात. नाही झाला महावृक्ष जरी नसे कल्पतरू, फुला फळांचा त्यावरी नाही आला रे बहरू. क्षणभरी विसावेल वाट सरू सावलीत, बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.